हे कळंब धाराशिव मतदारसंघातील हजारोच्या संख्येने जनसमुदाय उसळून आलेला दिसून आला. या माध्यमातून महायुती आघाडीचे मित्रपक्षांचे सर्व लोकप्रतिनिधी या प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभास उपस्थित होते. या माध्यमात लहुजी शक्ती सेनेचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख विकासाप्पा गायकवाड, तसेच हमाल माताडी संघाचे सदस्य धनाजी अडसूळ आणि कळंब नगरीतील मोठे नेते शिवाजी आप्पा कापसे हेही मोठ्या संख्येने त्यांच्या कार्यकर्त्याचा जनसमुदाय घेऊन दक्षिणमुखी हनुमान मंदिरासमोर या हनुमंताच्या साक्षीने श्री अजितदादा पिंगळे यांनी मतदारांना व माता माऊल्याला तसेच अनेक योजनांची माहिती देऊन महायुतीने गेल्या काही दिव दिवसापूर्वीपासूनच लाडकी बहीण योजना माता माऊल्यापर्यंत पोच करण्याचं सातत्यानं काम केलं. तसेच वयोश्री योजना जनतेसमोर, जनतेपर्यंत, तळागाळातील लाभार्थ्यापर्यंत पोचवण्याचं काम सातत्यानं महायुतीतील भाजपा, शिंदे गट आणि मित्रपक्षांनी केलेलं आहे. हे अगदी सूर्यसत्य आहे. गेल्या धाराशिव असेल, कळंब असेल, नेहमीच हे मतदारसंघ विधानसभेचे असोत किंवा लोकसभेचे असोत, महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर उमटलेले दिसून येत येत आहेत. त्या माध्यमातून हा कार्यकुशल नेतृत्व समोर येत आहे.
सर्व मतदारांनी माननीय अजितदादा पिंगळे यांना कळंब धाराशिव विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवून काम करण्याची सुवर्णसंधी द्यावी, अशा त्यांच्या संबोधित भाषणातनं उद्बोधित जनतेला करण्यात आलं आहे. माता माऊल्याचे व तरुण युवकांचे, वयोवृद्ध बहुसंख्येने उपस्थित होते. अनेक मान्यवरांनी दक्षिण मुखी हनुमानाच्या मंदिरात नारळ फोडून प्रत्येक आघाडीतील मित्रपक्षाच्या लोकप्रतिनिधींनी मतदारांना व जनतेला, माता माऊल्यांना आवाहन केलं की कार्यकुशल आमदार म्हणून अजितदादा पिंगळेला निवडून देण्याची विनंती केलेली आहे. आणि रॅलीचं स्वरूप जर पाहिलं तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री गटाचे अधिकृत उमेदवार अजितदादा पिंगळे हे धनुष्यबाणाचं चिन्ह घेऊन उभे आहेत. या येत्या वीस तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने आझाद अजितदादा पिंगळे यांना विजयी करावं, मतदान करावं, अशा आशयाची घोषणा देऊन विविध प्रकारचे योजनाच्या संदर्भात त्यांनी प्रकटपणे बोलून दावले आहे. काम करण्याची सिस्टीम, जनतेत जनतेला वर्तणूक देण्याचे सिस्टीम व जनतेच्या नेमक्या मूलभूत सुविधा काय आहेत, त्या मूलभूत सुविधा तळागाळातील जनतेपर्यंत पोचवण्याचं काम मी करीन, अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. धन्यवाद. मी महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक ज्ञानोबा येडके. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओ माझ्या चॅनलला, महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
गेल्या विधानसभेला सुद्धा साहेब या कळंब शहरानं माझ्यावर भरभरून प्रेम केलं होतं. कुठलीही प्रचाराची मोठी यंत्रणा नव्हती, पण मला कळंब मधल्या प्रत्येक घरातून असं एक घर नसेल कळंब मधलं की त्या घरातून मला एक तरी मतदान झालं नाही. या कळंब शहरामध्ये आणि या कळंब परिसरामध्ये बालपणापासून नरसिंग जाधवांच्या हाताला हात बोटाला धरून एक बाल सैनिक म्हणून या धाराशिव जिल्ह्यामध्ये काम करत असताना या कळंब शहरानं भरभरून असं प्रेम दिलंय. आणि मी या कळंब शहरातील सर्व माझे कुटुंबीय यांना विनंती करेन की पुढच्या उमेदवाराचे वडील कारखान्याचे चेअरमन होते, त्यांच्या कुटुंबामध्ये अनेक मोठमोठ्या पदावर राहिलेली लोक आहेत, त्यांचा प्रचार करण्यास.